हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सगळे? मजेत आता स्वागत करते तुमचं अजून एक आपल्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये, तसंच आपल्या चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे Pooja jadhav vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला डायरेक्टली रेडी झालेली दिसत असेल. तर आजच्याला आम्ही करणार आहोत तुळशीचं लग्न आणि सध्या सगळ्यांच्याच घरी तुळशीचं लग्न होऊ राहिले, सगळ्यांच्याच घरी लग्न येतं सध्या. तर <coughs> सॉरी, थोडा सर्दीमुळे माझा घसाही झाला आहे, त्यामुळं मग जास्त कंटिन्यू बोलण्यात गेलं की मग थोडासा खोकला येतोय. तर सध्या सगळ्यांची तसं लग्न म्हणजे घरोघरीच लग्न चालू येतं दोन दिवसापासून. तर म्हणलं आपली इथलं पण तुळशीचं लग्न करून घेऊयात आणि तसं तुमच्यासोबत पण शेअर करता येईल. तर मग आजच्याला आम्ही तसं बारशालाच दोन दिवसापूर्वी जो बारशाला मुहूर्त असतो तर त्या दिवशीच करणार होतो, पण त्याचं जे सामान लागतं, जे वाटा असतो तुळशीचा, ते बांगड्या वगैरे सगळं, तर ते काही आणलेलं नव्हतं आणि मग ते काल आणलं. त्यामुळं मग काल काही जास्त थोडंसं मग स्वयंपाकाला लागलो एकदा, मग त्यामुळं म्हटलं की जाऊन त्या उद्या सगळं करूयात, कारण की त्यासाठी पण भरपूर तयारी करावी लागते. म्हणजे तुळशीचं वेगळं सेपरेट म्हणजे डेकोरेशन ते थोडंसं करायचं होतं आम्हाला प्रॉपर, तर त्यामुळं म्हटलं की निवांतच करूयात. अजून आहे दोन तीन दिवस मुहूर्त, क-, एकदा की मग लग्न स्टार्ट झाले आपली तर मग तुळशीचं लग्न राहून जातं, त्यामुळं म्हटलं करून घेऊयात. मग जास्त मग म्हणलं की आजच ठरूयात आणि करूयात. तर मग आत्ता सगळं स्वयंपाक वगैरे सगळं आवरून घेतले आणि डेकोरेशन वगैरे पण करून ठेवले. मग त्यानंतर आम्ही डे म्हणजे रेडी रेडी झालो आहे. तर म्हटलं की मग डायरेक्टली तुमच्यासोबत मग लॉग शेअर करता येईल घेऊयात. मग काय होतं की लॉगला स्टार्ट केलं ना की मग थोडीशी गडबड होते नंतरून, की म्हणजे मग लॉग पण करायचं आहे आपल्याला, काम पण करायचं आहे, बाकी जो ज्याच्यासाठी आपण करतो आहे हे सगळं, तर तो फंक्शनचं म्हणजे जे डेकोरेशन वगैरे जे असतं तर मग त्याच्यात पण खूप अशी गडबड होती. जे माइंडमध्ये असतं आपल्याला काय काय करायचं त्यामधलं बरंचसं थोडंसं स्किप होतं, नाही तर लक्षात येत नाही. सगळ्या वस्तू अवेलेबल असून पण बऱ्याच वेळा माझ्यासोबत तसं झालेलं आहे. आणि आत्ताच पिलूचं मी हे केलं होतं, जे आपण मंथली शूट करतो, तर त्यामध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी राहून गेल्या आणि घाई गडबडीमध्ये ते कसं एकाच दिवशी झालं, तुम्ही तर ते लॉग पाहिला असेल. तर त्यामुळं मग म्हटलं की थोडंसं निवांत म्हणजे अगोदर आवरून घेऊ, सगळा सेटअप करूयात, मग त्यानंतर आपण आवरल्यानंतर मग व्हिडिओला स्टार्ट करू आणि तसंच मग डायरेक्टली तुमच्यासोबत शेअर करता येईल. तर मग आता असं अशा पद्धतीने सिम्पली रेडी झाली आहे मी, काही वेगळं काही नाही केलं, सिम्पल अशी साडी वगैरे वेअर केली आहे. आणि म्हटलं की तसंच मग तुमच्यासोबत बाकीचं पण जसं जसं लॉग होईल तसं तसं तुमच्यासोबत शेअर करू. आणि आजच्याला स्वयंपाकामध्ये स्पेशली बनवलं एक लापशी सांबार भात. तर या अगोदरच आमच्या घरी विषय झाला होता, आपण एक एखाद्या दिवशी लापशी सांबार भात बनवा म्हणून, पण म्हटलं की आजच्याला चांगलं हे पण आहे, म्हणजे असं मध्येच बनवण्यापेक्षा नाही का एरवी बनत असतो बनवत असतो लापशी सांबार भात, म्हणजे असं लापशी वगैरे बनते.
मग म्हणलं की पूर्ण स्वयंपाकच होऊन द्या मग लापशी सांबार भाताचा. तर त्यामुळं म्हणलं मग तुळशीच्या लग्ना इतकं भारी काही नाही, तर त्यामुळं मग आहे काहीतरी, तर मग त्या दिवशीच बनवूयात. आणि मस्त असे लापशी वगैरे लापशी सांबार भात बनवून ठेवले. तर <coughs> त्याची बनवतानाची जी रेसिपी आहे तर ती तुमच्यासोबत पण शेअर केली जाईल. तर असंच आपला व्लॉग कंटिन्यू पाहत राहा. तर चला तर मग स्टार्ट करूया.
तर इथे मी लापशीसाठी जे जे लागणार होतं म्हणजे आपले खोबरे वगैरे तर ते कट करून घेतलं होतं चाकूने, पातळ अशा चकल्या करून घेतल्या होत्या, शेंगदाणे, बडीशेप वगैरे ते सगळं काढून ठेवलं होतं. की म्हणलं नंतर मग आपल्याला व्हिडिओ पण एडिट करायचा असतो, त्यामुळं मग जवळ असल्या की वस्तू मग पटकन घेता येतात, नाही तर कधी कधी मग ते दाखवण्यात येत नाही. अगोदरच मी टाकून दिलेलं असतं आणि मी तसंच मी कंटिन्यू व्हिडिओ मी पुढचा व्हिडिओ मी कंटिन्यू करते, त्यामुळे मग अगोदर जे काय टाकलेलं असतं ते स्किप होतं. तर त्यामुळं म्हटलं की आजच्याला सगळं जवळच घेऊन ठेवा, जेणेकरून मग नंतर न व्हिडिओ स्टार्ट केल्यानंतर एकदा मग मध्ये स्टॉप नको करायला. तर जे लापशीसाठी लागणार आहे आपल्याला खोबरे वगैरे ते कट करून घेतलं होतं, नंतर मी ते तळून घेतलं गावरान तुपामध्ये. आणि आता जो लापशीसाठी लागणारा भरडा आहे तर मी तो ह्या वाटीने मोजून घेतला. तर बऱ्याचशा गोष्टी मी म्हणजे असं जर मोजून वगैरे घ्यायच्या असल्या तर ह्याच वाटीने घेत असते. तर एक कोणतं जरी एक माप ठेवलं ना घरात तर मग आपल्याला पण आपल्या हातात बसतं ते. तर मग मी इतर वेळेस पाणी वगैरे ते मी असं मनानेच अंदाजेच ॲड करत असते, पण जर असं तांदूळ वगैरे काही जर मोजून घ्यायचं असेल तर मग मी वाटीचं यूज करत असते. तर मग माझ्या थोडेसे थोडे हातात बसलेली आहे. तर मी ते दीड वाटी भरडा घेतला आहे लापशीसाठी लागणारा. तर मग त्यासाठी मी जो आपण मी आता अंदाजेच टाकत असे इतर वेळेस, पण आता तुमच्यासाठी मी मेजरमेंट घेते आहे. तर मग आता दीड वाटी मी भरडा घेतला तर त्यासाठी मी हाफच गूळ टाकणार त्यामध्ये. तर अर्धी वाटी, पण त्याच्यापेक्षा थोडासा जास्त घेतला मी, एक वाटीला थोडासा कमी आणि जास्तही कमी नाही, अगदी थोडासा कमी घेतला आहे. आणि आपल्याला याच्यामध्ये पाणी पण मी मेजर करूनच टाकणार आहे. तर आपल्याला एकाच तीन पट पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून मग आपल्याला नंतरनं म्हणजे ही ही जी लापशी बनवणार आहे तर ती आपण कुकरमध्ये बनवणार आहोत आज. तर या अगोदर मी कढईमध्ये बनवायची, पण त्यामध्ये काय होतं ती सारखं सारखं आपल्या पाणी ॲड करावं लागतं आणि बराचसा वेळ जातो लापशीला आणि त्यामध्ये खाली पण लागते बरीचशी. तर असं नको व्हायला, त्यासाठी मग मी त्यामध्ये म्हणजे कुकरमध्येच बनवायला टाकणार आहे अगोदरच, मग जेणेकरून मग आपली लापशी पण अशी चांगली फुगते. आणि जर तुम्हाला जर असा टाईम नसेल आणि झटकेपट जर बनवायची असेल तर मग तुम्ही अशा पद्धतीने कुकरमध्ये डायरेक्टली करू शकता. अगदी पंधरा ते वीस मिनटामध्ये आपली लापशी रेडी होते आणि आपल्या रेस्टसाठी ठेवायला पण आपल्याला दुसऱ्या एखाद्या भांड्यामध्ये म्हणजे डब्या वगैरेमध्ये कशातही काढून ठेवा नाही लागत. आपण आहे तसा कुकर जरी ठेवला तरी आपल्या जेवणाच्या टायमिंगपर्यंत लापशी अगदी एकदम फुलते, जशी जसे की आपण सकाळी बनवून ठेवली असेल असंच वाटतं.
बट इथे आता मी चांगले तो भरडा जो आहे तो तुपामध्ये चांगला भाजून घेतला आहे. आणि एक अजून एक जर भा भरडा भाजला आहे कसा जर ओळखायचा असेल तर आपण जेव्हा आपण तुम्ही पाहिला असेल तर भरडा आपण टाकतो तेव्हा तो थोडासा ठोसर असतो, मोठा दिसतो. आणि जेव्हा आपण चांगला भाजतो तर कळत नसेल तर म्हणजे मला अगोदर तसं व्हायचं, मलाच म्हणजे कळत नव्हतं की क भाजून झाला आहे की नाही. तर मग आप मग त्या भरड्याची साईज थोडीशी कमी होती आणि त्याला थोडासा डार्क कलर येतो, तर तेव्हा समजून जायचं की आपला भरडा चांगला भाजला आहे. मग त्यानंतर तुम्ही उतरून ठेवू शकता. कंटिन्युअसली एकसारखं त्याला हलवून घ्यायचं जेणेकरून मग तो लागत नाही. नाही तर मग एखादा अर्धा भरडा काळपट म्हणजे आता खाली करपतो आणि तो काही काळा असं काही दिसतो मध्ये आधी, तर मग तसं होत नाही. मग कंटिन्युअसली त्याला हलवून घ्यायचा, चांगला परतून घ्यायचा, तर मग एकसारखा भाजतो, म्हणजे सगळे बाजू भाजतात चांगल्या. तरी इथे मी अगोदर फक्त शेंगदाणे आणि खोबरं तळून घेतलं होतं, त्यामध्ये मी बडीशेप आणि वेलची टाकली नव्हती. का तर मग डबल डबल जर आपण तळून घेतलं तर मग त्याचा जो फ्लेवर येतो, त्याचा फ्रेग्रन्स असतो तर तो कमी होतो असं मला वाटतं. त्यामुळं मग मी एकदाच म्हणजे ज्यावेळेस मला कुकरमध्ये टाकायची त्यावेळेसच मी ॲड केलं बडीशेप आणि वेलची. तर आता इथे मी वाटीने पाणी मोजून टाकणार टाकणार आहे त्यामध्ये. तर मी आता एकाच तीन पट म्हटले तर मग आता दीड वाटी आपण भरडा घेतला आहे, तर मी इथे साडेचार वाटी पाणी घेतले अंदाजे. तर मग अंदाजे नाही म्हणजे आपले जी वाटी आहे मेजरमेंटची ती वाटीनीच मोजून घेतले आज, अंदाजे नाही टाकलं आहे. तर मग अशा पद्धतीने तुम्हाला पण हेल्प होईल. म्हणजे सपोज जर स्टार्टिंगला आपण जेव्हा बनवतो अशा काही गोष्टी जास्त थोड्या प्रमाणात थोड्या प्रमाणात बनवत असलं तर मग अंदाज येतो, पण थोडीशी जास्त बनवायची असेल तर मग आपल्याला थोडंसं कळत नाही की किती टाकावं त्यामध्ये मसाले वगैरे, म्हणजे जे काय असेल सपोज भाजी असेल तर मसाले वगैरे असं काही असेल तर मग त्याच्यामध्ये साखर किंवा गूळ किती टाकायचं काय. तर मग इथे मी पुन्हा एकदा सांगते की आपली दीड वाटी आपण भरडा घेतला. सपोज तुम्ही जर दोन वाट्या भरडा जर घेतला तर तुम्ही त्याच्या हाफ म्हणजे एक वाटी तुम्ही गूळ टाकणार आणि सहा वाट्या पाणी टाकणार त्यामध्ये. तर एकाच तीन पट असं तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. आणि जे स्वीटनेससाठी गुड गूळ किंवा साखर जर टाकणार असाल तर मग तुम्ही ते हाफमध्ये टाकायचे. तर मी इथे दीड वाटीच भरडा घेतलेला आहे, तर त्यासाठी मग मी पाऊण वाटी गूळ ॲड केला आहे. तर यामध्येच या वाटीनेच मग मी आता पाणी मोजून टाकली आहे, जेणेकरून मग पुन्हा आपल्याला ओपन करायलाच नको, कुकर ओपन करायचंच नाही नंतरून. त्यामध्ये कसं होतं मग कुकरमध्ये लावल्यास फायदाच होत नाही, जे वाफ आपली कोंडून राहते तर मग ती आपल्याला पुन्हा त्यासाठी गॅसवरती ठेवावं लागतं. मग इतर भांड्यामध्ये केलेलंच काय मग असं होतं. तर त्यासाठी मग एकदा पाणी ॲड करून दिलं की ते खाली लागतही नाही. तीन ते चार विसलमध्येच म्हणजे चौथ्या विसल तीन जरी सिट्ट्या झाल्या चांगला कुकर असेल तर तरी पण पुरेसा आहे. नंतरच्या चौथ्या विसलसाठी तर आपण गॅस बंदच करून टाकायचा. इथे सांबारसाठी प्रतीक्षाने सगळं कटिंग करून ठेवलं होतं की मग पटकन टाकूयात. तर एकीकडे भात होत होता, मग सांबार सांबारासाठी पण डाळ तयार होत होती, तोपर्यंत म्हटलं की अक्षता बनवून घेऊयात. कारण की मग असं काही संध्याकाळी जर काही असं काही नवीन काही करायचं जर असेल तर मग खूप धावपळ होते. तर त्यासाठी मग थोडीसं ॲडजस्टमेंट करून मग कर करत असतो आम्ही. आणि मला असं वाटतं सगळेच करत असतील. तर इथे मी थोडंसं जास्त डोकं लावलं, तांदळामध्ये पाणी टाकलं, म्हणजे थोडंसं टाकायचं होतं का तर कुंकू हळद त्याला चिपकून राहील मला असं वाटलं, तर माझ्याकडून थोडंसं जास्त वाटलं, जास्त झालं ते पाणी हातावर पडल्यानंतर मी तसं टाकून दिलं. तर मग सेपरेट सेपरेट करून हळदी कुंकू मग नंतर एकत्र करून घेतलं, ते पूर्ण पूर्ण लाल तांदूळ झालेत, पण नंतर सुकल्यानंतर पिवळे तांदूळ ते पिवळेच दिसत होते. तर इथे आता सांबार डाळ वगैरे झाली शिजून, तर मग सांबाराची तयारी करत होतो. तर सांबारमध्ये मी काही जास्त वेगळं काही केलं नाही, आपली सिंपल पद्धत आहे. आणि मी म्हणजे जेव्हा मा जेव्हा जेव्हा माझ्याकडं टाईम कमी असेल तर मी एकदम आपल्या साधं जे आपण आपण डाळीला तडका देतो त्या पद्धतीने सांबार बनवत असते. तर तसं इतर वेळेस कुकरमध्ये बनवतो, बट आजच्याला कुकर कुकर लागत होता, त्यामुळं मग त्यामध्ये लापशी बनवली होती, त्यामुळं मग पातेल्यामध्येच फोडणी देऊयात म्हटलं, मग असं सेपरेट बनवू. तर मग आता जे आपले व्हेजिटेबल कट करून ठेवले होते ते मग आता पुन्हा ते डाळ पुन्हा थोडीशी शिजवून घ्यावं लागेल, बऱ्याच वेळ थोडा वेळ ठेवावं लागेल. तर म्हटलं आणि सांबार आणि लापशी सांबार भात बनवायचं हे नंतरून ठरलं, फक्त पहिल्यांदा तुळशी विवाह करायचा होता, मग त्यासाठी लागणारं मटेरियल सांगितलं होतं. मग नंतरून जे मेन्यू जो तो नंतरून ठरला आमचा, का तर चाललं होतं आमचं घरी की आपण सांबार भात बनवूयात, तर म्हणलं मग आजच बनवूयात ते, आणि मग बाकीचं मग ते नंतरून आणायला लावलं. तर मग भाजीपाल्याचं म्हणजे जे बाजारामध्ये असं फिक्स नसल्यामुळं मग ते सांगण्यातच राहिलं. आणि सध्या तर काय शेवग्याच्या शेंगा, सांबार म्हणलं की शेवग्याच्या शेंगा येतात, तर सध्या शेवग्याच्या शेंगांचा सीझनच नाही आहे, म्हणजे कुठे एक शेंग पण पाहायला भेटत नाही सध्या, झाडांना फुलंच आहेत फक्त. तर मग शेवग्याच्या शेंगा तर नाही, पण भोपळा वगैरे आणत असत तो नेमकं ह्या वेळेसच नाही आणला. मग जेव्हा होत्या भाज भाज्या जेव्हा अवेलेबल होत्या घरी मग मी त्याच ॲड केल्या. आणि म्हटलं की थोडंसं बटाटं बटाटा पण टाकूयात, का तर बटाट्याचा एक असा आहे की तो कोणत्या पण भाजीमध्ये टाकला आपण, म्हणजे सुकी असो किंवा कोर म्हणजे सुकी असो किंवा पातळ भाजी असू द्या, पण बटाट्यानी एक वेगळीच टेस्ट येते भाजीला. तर मग त्यासाठी म्हटलं की आपण बटाटा ॲड करून पाहू. तर खरंचच असं ते दिसतं ना, आता तुम्ही पाहतानाच पुढं ज्या पद्धतीने आपलं सांबार दिसतंय तर टेस्टलाही तेवढंच छान झालं होतं. भातासोबत तर लागतच होतं छान, पण एकदम म्हणजे असं टेस्टला पण खूप छान वाटत होतं. तर बऱ्याचशा जणांनी मग तसंच पिण्यासाठी घेतलं होतं. तर बाकी जे कोथिंबीर वगैरे जे आहे तर ते सगळं वरून टाकून दिलं होतं. आणि मी अशी कोथिंबीर अशी फोडणीमध्येच टाकते, का तर एक त्याचे दोन फायदे आहेत. एक तर आपल्या भाजीला जास्त फ्लेवर येतो आणि एक तर दुसरं भाजी दिसायला खूप छान दिसते. आणि जी वरून आपण कोथिंबीर टाकतो त्यांनी पण छान दिसतेच, पण आपण त्याच्यामध्ये जरी ॲड केलं तर त्याचा सगळा फ्लेवर आपल्या भाजीला लागतो. तर मी प्रत्येक भाजीमध्ये पण तसंच टाकते, त्यामुळे मग मी इथे पण टाकली तशीच कोथिंबीर. आणि नंतरून मग ध्यानात राहतं नाही राहतं, त्यामुळे मग मी अगोदर टाकते, तर मग मी अगोदर सगळी कोथिंबीर टाकत असते.
तरी ते मी सांबार मसाल्यामध्ये जास्त काही वेगळे मसाले ॲड केले नाहीत, फक्त आपले सांबार मसाला आणि हळद दोनच मसाले ॲड केले. आणि राहिलं मिरची, तर मिरची मी आपली जी तिखट म्हणजे लाल तिखट जे असते घरच्या मिर मिरच्या दोन वाळलेल्या होत्या तर त्या दोन ॲड केल्यात. बाकी दुसरे कोणतीच म्हणजे मिरची पावडर पण ॲड नाही केली, का तर म्हटलं सिम्पलच ठेवणार आहे सांबार, जास्त तिखट वगैरे नको, त्यासाठी मी हिरवी मिरची पण कट नाही केली. तर म्हटलं होते दोन मिरच्या टाकू, पण सांबारमध्ये नको म्हटलं, तर मग दोन लाल मिरच्या टाकली फक्त. आणि अगोदर फोडणीसाठी तर आपण मोहरी आणि जिरे फोडणीची फोडणी दिली होती, तर त्यामुळं ते काही नंतर नाही टाकलं, म्हणजे वरून टाकण्यात येतच नाही ते जिरे आणि मोहरीचं. तर फक्त मग फक्त मिरची वगैरे ते ॲड केलं फक्त, आणि जे मसाले होते ते ॲड करून दिले. तर अशा पद्धतीने आपलं सांबार झाले. आणि तर म्हटलं की स्वयंपाक स्वयंपाकाचं आवरलं होतं किचनमधलं, तर मग म्हटलं की तुळशी वृंदावन सजवून घेऊयात. तर मग त्याच्या तयारीला लागलो. म्हटलं की एकदाच बाहेरचं डेकोरेशन सगळं झाल्यानंतर मग आपलं आवरूयात. मग इथे मी तुळशी वृंदावनाला साडी घालून घेत होते. तर म्हटलं अशी थोडीफार कडकमधूनच पाहूयात साडी, जे करून आपण ज्या प्लेट्स बनवतो त्या ॲज it is राहतील. नाही तर सिल्क साडी घेतली होती पहिल्यांदा, बट ती थोडेसे असं त्याच्या प्लेट्स वगैरे दिसून नसत्या आल्या, मग त्यामुळं मग म्हटलं की ते स्किप करूयात. इथे ओढणीचं चाललं होतं आमचं, थोडं डिस्कस करत होतं ओढणी टाकायची की नाही, की मग साडीचा पदरच टाकूयात, का तर साडीचा पदर पण खूप सुंदर होता. तर त्यामुळं म्हटलं मग साडीचा पदरच टाकूयात, ते एकदम प्रॉपर लुक येईल. मग त्यानंतर मग साडीचा पदरच टाकला आणि तो छान वाटत होता. आणि त्यासाठी लागणारी जी ओढणी असती तर मग ती सांगायचीच राहिली होती. आम्ही मग याचं जे आपला तुळशीचा वाटा असतो, बांगडी वगैरे ते सगळं ते सांगितलं होतं, बट हे ओढणीचं राहून गेलं. आणि जेव्हा आम्ही डेकोरेट करायला घेतलं तर तेव्हा मग ते लक्षात आलं, त्यामुळं म्हटलं की मग साडीचा पदरच छान वाटतो, तर मग साडीचा पदरच ठेवला. शेवट शेजारी चौरंगावरती रंगनाथ वगैरे ते मांडलं होतं, स्वस्तिक काढून मग त्यावरती मांडले होते. बाकीचे आपले डेकोरेटिव्ह रांगोळी वगैरे दिवा पंती वगैरे लावल्या होत्या, त्यांनीच डेकोरेट केलं. असं सिम्पलमध्ये पण मस्त असं डेकोरेशन झालं आणि छान वाटलं. आणि अशा काही गोष्टी असतात की आपल्या अशा एकदम म्हणजे असं सिम्पल तरीकेने सेलिब्रेट न करता थोडंसं डेकोरेशन असं वेगळं काही केल्यानंतर केलं ना तर ते आपल्या मनाला असं खूप भारी वाटतं. तर हा नैवेद्य बनवलेला झाला होता स्वयंपाक पूर्ण, तर मग लगेच नैवेद्य दाखवून दिला. तर मग अशा पद्धतीने मग असं सगळं डेकोरेशन वगैरे झालं होतं. तर इथे मी पूजा करत होते, हळदी कुंकू वाहून घेतलं. आणि बाकीची जी ज्वेलरी आहे ती एक्स्ट्राची अशीच ना, म्हणजे जी आपल्याकडं असते मग तीच ॲ तीच घातली होती, म्हटलं उठून दिसेल त्यासाठी मग ते मंगळसूत्र वगैरे ॲड केलं, तुम्ही पाहिलं असेल. तर <clears throat> जे छोटं मोठं राहिलं होतं तर त्या माझ्या चुलत सासूबाई आल्या होत्या, तर मग त्या सांगत होत्या, मग त्यानुसार जे काय लागतं आहे तर मग ते आणून दिलं सगळं त्यांना. तर मग थोडंफार जे राहिलं होतं मग ते आल्यानंतर मग त्यांनी सांगितल्यावर मग त्या गोष्टी मग आम्ही शोधायला लागलो, <laughs> मग आणल्यास आणून दिल्या त्या सगळ्या. तर मग अशी तयारी चालली होती.
जेवढं मला माहिती होतं मग तेवढं मी सगळं ऑलमोस्ट सगळं केलंच होतं. थोड्याफार ज्या ज्या गोष्टी राहिल्या होत्या तर मग त्या त्या सांगत होत्या. तर ॲक्च्युली त्या मंगलाष्टका म्हणणार होत्या, म्हणजे आम्हाला वाटलं की त्यांना येत असतील, त्यामुळे मग आम्ही त्यांना बोलवलं होतं. पण मग मोबाईलवरती लावलं, त्या म्हणल्या मोबाईलवरतीच लावूयात, मग नाही म्हटल्या त्या, नाही तर म्हटलं होते तुमच्यासोबत शेअर करू, पण त्या अभंग वगैरे म्हणत असतात, त्यामुळे मग आम्हाला वाटलं की मंगलाष्टका पण येत असतील त्यांना. तर मग पंडितजी आज म्हणजे त्यांना त्यांच्या घरचंच मोठं तुळशी विवाहाचे हे होतं, तर त्यामुळं मग ते नाही आले, नाही तर मग पंडितजीच येणार होते. मग त्यामुळे मग घरगुतीच आपलं हे केलं. आणि चिल्लर पाटील मी सकाळी सांगून ठेवलं होतं की संध्याकाळी आमच्या इथं लग्नाला या म्हणून, तर ते सगळ्यांनी बरोबर एका जणाला सांगितलं, ते सगळ्यांना घेऊन आला. आणि मस्त असं भारी वाटलं ते आल्यानंतर. आल्या आल्या लगेच एकदम आरडाओरडा म्हटलं <laughs> चला वरड आले आता आपलं, तर घेऊयात करून लगेचच, जास्त वेळ जास्त नाही का टाईम न घालवता, का आणि संध्याकाळचा टायमिंग होता, मग संध्याकाळी कसं टाईम पटपट जातो आणि सगळ्यांना भूक वगैरे लागते, तर मग दररोजच्याच टायमिंगवरती जेवायला घेतलेलं बरं राहतं. म्हणजे आपलं पण मग पुढचं कामाचे मग टायमिंग हे होतात, हो लेट होत चालतं. तर म्हटलं सगळेजण आले, तर मग ते पण आले असे होते की त्यांनी स्पीकर वगैरे घेऊन आले, ते गाणे बिणे लावले होते, त्यांना डान्स पण करायचा होता, पण नंतर काय झालं काय माहिती, लग्न वगैरे लावलं पण जेवणाचा टायमिंग झाला होता, मग त्याच्यामुळे सगळे जे त्याचे त्याच्या घरी गेले. आणि ते सगळ्यांचेच ते इथं लग्न <laughs> तुळशीच्या लग्नासाठीच फिरत होते कालच्याला. तर मग लास्टच्या आमच्या इथं आले, मग तोपर्यंत आमची बरोबर सगळी तयारी झाली. आणि तरी आठ वाजले असतील आम्हाला तुळशीचं लग्न लावायला, पावणे आठ आठ वाजले असतील मला असं वाटते, साडेसात पावणे आठ. तर अशा पद्धतीने सगळं आम्ही तुळशी वृंदावन सजवलं होतं. आणि मागून असं वाटत होतं का असं कोणीतरी उभाच राहिले खरोखरच, इतकी भारी साडी ड्रेप झाली होती. तर छान वाटलं, म्हणजे सगळ्यांनाच भारी वाटत होतं. आणि मुलांनी खूप एन्जॉय केलं, त्यांच्यामुळं आम्ही जास्त एन्जॉय केलं. का तर फक्त घरातले जर माणसं असते ना तर मग एवढं एन्जॉयमेंट नसतं झालं. का तर जितके छोट्या मुलं असेल त्यांच्याबरोबर जी वेगळीच मज्जा राहते. तर मग बाकीचे पण सगळेजण आल्यामुळं भारी वाटलं. आणि आम्ही सगळी एवढी तयारी केली, पण मग लास्ट एकाच कोणाला येत नव्हत्या. <laughs> आणि म्हटलं ते मोबाईलवरतीच लावून, मग नंतर मोबाईलवरतीच लावले, नाही तर मग पंडितजीला पण फोन केला होता, पण त्यांना त्यांचं घरचंच तुळशी विवाह खूप मोठा असतो ते म्हटले, त्यामुळे मग मला नाही येता येणार. तर म्हटलं असो की करूयात मग असंच. तर मग एवढं सगळं नाही का आम्ही डेकोरेशन वगैरे केलं होतं, त्यामुळे मग पप्पांनी त्यांना फोन केला होता. आता इथे पिलू पण होती, मस्त एन्जॉय करत सगळ्यांकडे पाहत होती, तिला एक नवीनच वाटत होतं.
तर इथे पप्पांना वाटलं की फोटोज काढते ती, पण व्हिडिओ चालू होता त्यामुळे ते म्हणत होते माझा फोटो काढ. तर अशा पद्धतीने आपली लापशी झाली होती. आणि लापशी जेव्हा झाली तेव्हा मला क्लिक.
जसं की तुम्ही पाहिलं आता की आमचं तुळशीचं लग्न आत्ताच पार पडले आणि म्हणजे एकदम भारी वाटलं. आणि जेव्हा ते वराडे म्हणजे सगळे छोटे छोटे मुलं आले होते आणि ते सगळ्यांच्या घरी लग्न लावत आले होते आणि त्यांच्या हातात म्हणजे त्यांच्याकडे एक स्पीकर पण होता, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतानाच पाहिला असेल. तर मस्त गाणे बिणे लावले होते. ते जेव्हा आले होते की तेव्हा एकदमच गाणे वगैरे लावून आले होते. आणि थोडं कमी असं वाटत होतं की खरोखरचंच लग्न आहे, म्हणजे हे खरोखरचंच होतं, म्हणजे असं काही हे नाही, पण आपलं जे रिअलमधले जे मोठे लग्न होतात तर तसंच थोडंसं फील होतं, तर रिअल लग्नासारखंच फील होतं. कारण की म्हणजे अगोदर आम्ही म्हणजे तुळशीचं सगळं म्हणजे डेकोरेशन वगैरे सगळं आवरलं, त्यानंतर आम्ही साडी वगैरे घातली आणि स्वयंपाक पण तसाच. आणि त्यानंतर सगळेजण आले आणि त्यानंतर ते आले पण असे की असे वाजत गाजत आले, त्याच्यामुळं मग इतकं छान वाटत होतं आणि असं वेगळंच म्हणजे फील झालं आजच्याला, म्हणजे छान वाटत होतं. आणि दररोजच्यापेक्षा म्हणजे काहीतरी नाही का नवीन एखादा दिवस असं वाटलं. आणि रेग्युलरमध्ये आपल्या इथं काही असं हे नसतं, म्हणजे प्रत्येक दिवस असं काही फंक्शन असतं असं काही नसतंच. रेग्युलर आपलं शांततेत स्वयंपाक बनवायचं, जेवण करायचं, झोपायचं हेच असतं. आणि असं काही जर आलं आणि ते मस्त असं आपल्या ज्या म्हणजे आयडियाज आहेत डोक्यात आणि त्या जर ठेवून असं डोळ्यासमोर ठेवून जर सगळी क्रिएटिव्हिटी केली ना तर खरंच खूप छान वाटतं. आणि मला तर असं वेगवेगळ्या अशा क्रिएटिव्हिटी करायला पण आवडतात, डेकोरेशन करायला आवडतं, रांगोळी पण आवडते. आणि तुम्ही पाहिलंच असेल तर मी दिवाळीची रांगोळी पण खूप वेळ काढत होते एकटीच आणि मला भरपूर आवडते दिवाळीला, म्हणजे असं वाटतं किती मोठी काढून किती नाही असं वाटतं मला. पण असो तर आजच्याला काही एवढा टाईम भेटला नाही, त्याच्यामुळे मग खाली नाही काढली, म्हटलं की तिथे सगळ्यांना थांबायला जागा होईल. मग त्यानंतर कॅन्सल केली नंतर. आणि कसं स्वयंपाक वगैरे बनवायचा होता आणि लापशीचं कसं असतं की थोडासा जास्त टाईम लागतो, त्यामुळे मग म्हणलं की अगोदर स्वयंपाक करून घेऊया. तर त्यामध्ये मग कसं आज आमचं पण इमर्जन्सीच ठरलं होतं तसं पाहायला गेलं तर. म्हणलं की स्वयंपाक पण आजच करूयात, म्हणलं की तुळशीच लग्न आहे मग नंतर करण्यापेक्षा आज करूयात. आणि मग त्यासाठी लागणारं मग थोडंफार जे सामान होतं मग ते सगळं आणायला लावलं, मग इमर्जन्सी सगळंच केलं, त्यामुळे पण एवढं काही नव्हतं. मग जसं जमलं तसं त्या प म्हणजे ज्या मटेरियलमध्ये तसा स्वयंपाक पण केला. तर I hope की तुम्हाला आजचा व्लॉग आवडेल. आणि तर मग असेच आपले नवीन नवीन व्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जे की मग तुम्हाला आपले व्लॉग आले सबस्क्राईब करा, त्याचबरोबर म्हणजे येतील तर तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. आणि चला तर भेटूया अशाच एक आपल्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.